मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज आपण बनवणार आहोत थिक, क्रीमी, Diet-Friendly असं ब्रोकली सूप. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी ब्रोकली, कांदा, काजू, बदाम, मीठ घालून छान उकळून घेतले आहे आणि हे पाणी आपण गाळून घेऊया. आणि हे उकळवून घेतलेली ब्रोकली आपल्याला व्यवस्थित तीन ते चार मिनटं उकळवून घ्यायची आहे आणि जे बदाम आहेत त्याचे साल काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ब्रोकली अगदी व्यवस्थित शिजली आहे आणि हे जे बदाम आहेत त्या सगळ्या बदामाचे आपण साल काढून घेणार आहोत आणि ब्रोकली छान मिक्सरच्या भांड्यात घालून आपण वाटून घेणार आहोत. आणि जे पाणी आपण उकळण्यासाठी यात गाळलं आहे ते सगळं पाणी आपण वाटण्यासाठी यूज करणार आहोत. आणि हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, जितकंही पाणी आहे तितकं आपण सूपमध्ये यूज करूया. मी थोडं थोडं पाणी करून यात मिक्स करून हे दळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने दळलं गेलं पाहिजे आणि आपल्याला हे दळलेलं गाळायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे आणि एका भांड्यात काढून घ्यायची आहे. आता आपण हे जे भांडं आहे त्यात थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं होतं उकळलेलं आणि आता हे मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ करून घेणार आहोत. म्हणजे आपली जी पेस्ट भांड्याला लागली आहे ती व्यवस्थित निघून जाणार आणि आपलं भांडंही मिक्सरचं अगदी स्वच्छ होणार. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे स्वच्छ करून घेणार आहोत आणि कुठल्याही प्रकारचं वरतून पाणी घालायचं नाही आहे, तेवढ्याच पाण्यात आपल्याला आपलं सूप तयार करून घ्यायचं आहे आणि सूपाची कन्सिस्टन्सी अशाच पद्धतीने पाहिजे. आता यामध्ये पाव चमचा काळी मिर पावडर, पाव चमचा चिली फ्लेक्स आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपण या अगोदरही ब्रोकली उकळताना मीठ घातलं होतं, म्हणून आपण मीठ व्यवस्थित घालायचं आहे चव घेऊन. आता दोन ते तीन मिनटं उकळल्यानंतर यामध्ये मी अर्धा कप इतकं कोकोनट मिल्क घातलेलं आहे आणि कोकोनट मिल्क घातल्यानंतरही आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं हे मिश्रण उकळवून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण उकळल्यानंतर आपल्याला यामध्ये फक्त एक चमचा इतकं फ्रेश क्रीम घालायचं आहे आणि फ्रेश क्रीम घातल्यानंतर आपण हे मिश्रण पुन्हा अर्धा मिनटं इतकं उकळवून घेणार आहोत. तयार झालं आहे हेल्दी, टेस्टी आणि क्रीमी रिच असं diet friendly broccoli soup. Recipe कशी झाली आहे हे नक्की कळवा. धन्यवाद.